नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तिळाची खुसखुशीत करंजी कशी करायची ते बघणार आहोत. आता तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदा जरी बनवत असेल तर सहज बनवू शकते, इतकी सोपी आहे. म्हणजेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी लक्षात येईल. त्यासाठी आपण साहित्य बघूया आधी. आता मी घेतले अर्धा वाटी तीळ घेतली आहे, त्यानंतर अर्धा वाटीच गूळ घेतला आहे आणि मी खोबरं हे अर्धा वाटीपेक्षा थोडं जास्ती घेतलं आहे. शेंगदाणे हे पाव वाटी घेतले होते आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतली होती. आता हे झाले करंजीची पूर्ण साहित्य. आता आपण करंजी कशी करायची ते बघूया. आता मी रेसिपीची पूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगते, म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल आणि करंजी करायला सोपे जाईल. त्यासाठी आता आपण स्टेप बाय स्टेप याची रेसिपी बघूया. आता सर्वात आधी आपण पहिली स्टेप बघूया. आता मी कढई गरम करून त्यात तीळ घातली होती. तीळ आपल्याला छान मंद गॅसवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तरी साधारण आपण एक मिनिटभर ही तीळ साधारण छान मंद गॅसवर भाजून घेऊ. आता एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तिळीला छान रंग आलेला आहे, वासही छान सुटला आहे. तर अशा पद्धतीने आपण तीळ भाजून घेऊ. तीळ छान अशी भाजून झाली आहे, पॉपकॉर्नसारखी फुटायला लागली म्हणजे समजून घ्यायची की आपली तीळ पूर्णपणे भाजून झाली आहे. आता ही छान तीळ उडायला लागली म्हणजे आपली तीळ पूर्णपणे भाजून झाली आहे. आता मी ही तीळ एका प्लेटीमध्ये काढून घेते. प्लेटीमध्ये काढल्यानंतर आपण त्याच कढईत शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे छान आपल्याला दोन मिनिट खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता दोन मिनिट मिनिटानंतर तुम्ही बघू शकता शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतले. शेंगदाण्याला छान असा खरपूस असा रंग आलेला आहे. आता आपण हे एका प्लेटीत काढून घेऊ. त्याआधी आपल्याला हे शेंगदाणे जास्त भाजायचे नाही. जास्त भाजले की आपल्याला सारणामध्ये कडसरपणा येतो, त्यामुळे आपण हे शेंगदाणे जास्ती भाजायचे नाही. आता आपण हे प्लेटीमध्ये काढून घेऊ. प्लेटीमध्ये काढल्यानंतर आपण हे छान असे गार होऊन देऊ. गार झाले की आपण याचे साल काढून घेऊ. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता सर्वात आधी तीळ काढून घेऊ. तुम्ही हे मिश्रण थोडे थोडे करूनही घालू शकता. माझे हे मिक्सरचे भांडे मोठे म्हणून मी सर्व एकदमच घालते, तुम्ही थोडे थोडे काढले तरी चालेल. त्यानंतर आपण त्यात खोबरे घालूया. खोबरे हे तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता, कमी जास्त. आता गूळ घालूया. गूळ घातल्यानंतर आपण साल काढून घेतलेले हे शेंगदाणे घालूया. तुम्ही बघू शकता मी सर्व मिश्रण एकत्र केले आणि आपण एक मिक्सरला काढून घेऊ. आता मिक्सरला काढल्यानंतर एका मोठ्या प्लेटीत मी हे सर्व सारण काढून घेते. सारण काढल्यानंतर आपण त्या सारणात वेलची पूड घालूया, नाही घातली तरी काही नाही. तर अशा पद्धतीने आपण हे वेलची पूड छान असे मिक्स करून घेऊया, मिश्रण मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण पूर्णपणे मिक्स झाले, तुम्ही बघू शकता छान असा रंग आलेला आहे. आपले सारण करंजीसाठी सारण तयार झालेले आहे.
आता करंजीचे सारण बघा किती छान असे रंग आलेला आहे. आता आपली पहिली स्टेप पूर्ण झाली. आता आपण दुसरी स्टेप सुरू करूया. त्यासाठी मी घेतलंय एक कप मैदा घेतलाय. त्यानंतर त्यात अर्धा कप रवा घालते आणि चिमूटभर मीठ घालते. आता मिश्रणात मीठ घातल्यानंतर आपण हे मिश्रण छान असे मिक्स करून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅ चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आता मिश्रण छान एकजीव झालेले आहे. आता आपण त्याच्यात छान असे गोल करून त्यात आपण दोन चमचे साजूक तूप घेतले होते मी, ते आपल्याला कोमट करून घालायचे. तुम्ही बघू शकता मी जास्त कडक नाही, जास्त कोमट नाही, कडकडीत आपल्याला गरम करायचे नाही. तर अशा पद्धतीने मी गरम केलेले होते, ते आपल्याला छान असे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. चटका भाजू नये म्हणून मी या ठिकाणी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करते. जेव्हा आपलं हे मिश्रण थंड होईल, हाताला सोसवेल, तेव्हा आपण हे छान असे हाताने रवा टेक्स्चर येईपर्यंत आपण छान असे मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने मिक्स करते. माझ्या मिश्रणाला छान असे रवा टेक्स्चर आले आहेत, म्हणजेच आपले मिश्रण छान असे मिक्स झालेले आहे. आता त्यानंतर आपण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्स केलेले आहे, तुम्हाला दाखवते. तर त्यानंतर आता आपण थोडे थोडे करून पाणी घालून अशा पद्धतीने छान असा
सैलसर गोळा तयार करून घे. सैलसर का तर कारण की ज्या आपल्या पिठामध्ये रवा आहे त्यामुळे आपल्याला हे सैलसर मळायचे, जेणेकरून आपण हे पीठ मुरण्यासाठी ठेवू त्यावेळेस हे रवा हा फुलतो, त्यामुळे आपल्याला हे पीठ छान असे सैलसर मळून घ्यायचे.
आता मी या ठिकाणी छान असा गोळा तयार करून घेतला. आता हा आपल्याला गोळा साधारण अर्धा तास ते वीस मिनिट आपल्याला छान असा मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता आपण तिसरी स्टेप बघूया. त्यासाठी मी करंजीसाठी साठा कसा तयार करायचा ते बघूया. तर या ठिकाणी मी वाटीमध्ये वनस्पती तूप दोन चमचे घेतले, त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ एक चमचा घातलंय. तुम्ही या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. आता हे मिश्रण छान आपण एकजीव होईपर्यंत छान असे फेटून घेऊया. आता तुम्ही बघू शकता छान असे एकजीव झाले, छान असे फुलल्यासारखे झाले. आता आपण आपण चौथी स्टेप बघूया. आता आपण पीठ मुरण्यासाठी ठेवलं होतं, वीस मिनिटं झालेले. तुम्ही बघू शकता पीठ छान असे मुरले, दाटसर झालेले. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. छान असे मुरून झाल्यानंतर अशा पद्धतीची गोळी तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशी लांबसर अशी गोळी तयार करून झाली आहे. त्या गोळीचे आपण तीन समान असे गोळे तयार करून घ्यायचे, कट करून घ्यायचे. तर तीन समान आकाराचे आपण गोळे तयार केले. आपले पीठ छान असे मुरले, दाटसर झाले. तुम्ही बघू शकतात लगेच आपले पीठ लगेच वळल्या जाते, म्हणजे आपले पीठ छान असे मऊसूत पण झालेले आहेत. छान आपले गोळे तयार होत आहेत. तर असे तिन्ही गोळे समान आकाराचे बनवून घेतले. तर त्यानंतर आपण एक गोळा मी तुम्हाला लाटून दाखवते. तर अशा पद्धतीने एक गोळ्याला मी पीठ लावून घेतले. मी या ठिकाणी तांदळाचे पीठ लावले, हवं तर तुम्ही मैदाही लावू शकता. तांदळाच्या पिठामुळे ही आपल्याला लाटताना पारी ही लवकर पुढे ढकलल्या जाते, त्यामुळे मी तांदळाचे पीठ लावून घेतले. तुम्ही मैदाही लावू शकता. तर अशा पद्धतीने मी तांद पारी लाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही. तर पूर्णपणे एक पारी लाटून झाल्यानंतर मी ही पारी एका प्लेटमध्ये काढते. त्यानंतर लगेच मी दुसरी पारी लाटायला घेतली, ती त्या पहिल्याप्रमाणेच मी पारी लाटून घेते, ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशाच पद्धतीने मी तिसरीसुद्धा पारी लाटून घेतली आहे. तर अशाच पद्धतीने मी तिन्ही पारी लाटून घेतली आहे. आता आपण तयार केलेला साठा घेऊया. तो आपल्याला अर्धा चमचा घ्यायचा. साठा आपल्याला पूर्णपणे पारीवर फिरवून घ्यायचा आहे. सर्वीकडून आपल्याला पातळ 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 असा अशा पद्धतीने साठा लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने साठा लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्या साठ्यावर म्हणजेच पारीवर दुसरी पारी ठेवून घेऊया. दुसरी देखील आपल्याला पारी ठेवल्यानंतर त्याच प्रकारे आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. पारी ठेवल्यावर आपल्याला थोडे असे हाताने प्रेस करायचे, जेणेकरून आपली पारी वरच्यावर राहणार नाही. त्यानंतर आपण साठा लावून घेतल्यावर आपण तिसरी देखील पारी अशाच पद्धतीने लावून घेऊया आणि थोडे हाताने प्रेस करून घेऊया. आता हाताने प्रेस केल्यानंतर आपल्याला उरलेला सर्व साठा आपण त्या तिसऱ्या पारीवर लावून घेऊ, म्हणजे आपल्याला पूर्णपणे साठा या ठिकाणी यूज झालेला आहे. त्यानंतर आप अशा पद्धतीने आपण पूर्ण साठा लावून घेतल्यानंतर आता तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे साठा लावून घेतला आहे तिन्ही पारींना. तिन्ही पारींना साठा लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला रोल करत जायचा आहे. रोल आपल्याला हा दाटसर करायचा आहे, आपल्याला सैल हा रोल तयार करायचा नाहीये. तुम्ही बघू शकता मी असा दाटसर रोल तयार करते. तर माझा या ठिकाणी तयार करून झालेला आहे रोल. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर रोल तयार केल्यानंतर असे थोडे प्रेस करून आपण थोडे असे फिरवून घ्यायचे, जेणेकरून आपल्या एअर हा टाईट होईल. तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी पूर्णपणे रोल तयार करून झाला आहे. तुम्ही बघू शकता असा सैलसर रोल तयार करून झालेला नाही, दाटसर तयार करून घेतलेला आहे. त्या रोलला आपण मध्यभागी असे कापून घेऊ. कापल्यानंतर साधारण एक सेंटीमीटरपर्यंत आपण याला याचे गोळे असे कट करून घेऊ. तर अशाच पद्धतीने मी सर्व गोळे कट करून घेणार. आता आपली पूर्ण चौथी स्टेप पूर्ण झालेली आहे. आता आपण पाचवी स्टेप बघूया. त्याआधी मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहे. आता मी एक गोळा घेतला आहे. तो गोळा आपल्याला अशा लेयर्सच्या बाजूने घ्यायचा आहे. त्या लेयर्सच्या बाजूने घेतल्यानंतर अशा पद्धतीने बोटाच्या सहाय्याने आपण दाबून घेऊ आणि थोडी पिठामध्ये बुडवून अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने लाटते. अशा पद्धतीने लाटल्यामुळे आपल्या करंजीला लेयर्स खूप छान येतात. त्यामुळे आपण लेयर्सच्याच बाजूने आपल्याला लाटून घ्यायचे, म्हणजे आपल्याला करंजी तळल्यानंतर करंजीला लेयर्स खूप छान येतील. तर या ठिकाणी मी पूर्णपणे अशी पारी लाटून घेतली आहे करंजीची. तुम्ही बघू शकता अशी लांबसर झालेली आहे, छान अशी, जास्त जाडही नाही पातळही नाही. त्यानंतर मी या करंजीमध्ये दोन चमचे सारण घालते. सारण हे आपल्याला जास्तीच घालायचे, नाहीतर करंजीमध्ये सारण हे कमी लागते, त्यामुळे आपल्याला सारण जास्तीच घालायचं आहे. त्यानंतर मी अशा कडांना पाण्याचा बोट लावून घेते. हवं तर तुम्ही दुधाचाही लावू शकता. तर त्यानंतर मी पाणी लावल्यानंतर दुसरी बाजू अशा पद्धतीने पॅक करून घेते. आपल्याला सारण हे जास्तीच घालायचं आहे. आपल्याला हे कडा आता अशा पद्धतीने छान अशा दाबून घ्यायच्या आहे. कडा अशा जास्ती दाबून घ्यायच्या आहेत जेणेकरून आपण तेलात टाकल्यावर हे फुटू नये म्हणून आपल्याला कडा छान अशा दाबून घ्यायच्या आहे. दाबल्यानंतर आपण करंजी कटरनं ही कटा बाजूला अशा करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने करंजीच्या कटरनी अशी कट करते. तर अशा कट करून झाल्यानंतर आपण ही उरलेलं सर्व पीठ बाजूला करून घेऊया. बाजूला केल्यानंतर तुम्ही बघू शकता करंजी छान अशी भरून झाली आहे. त्याच्या कडाही छान अशा आलेल्या आहेत, छान अशा दाबून झाल्या आहेत. तर अशा पद्धतीने लेअरवाली करंजी या ठिकाणी मी सर्व करून घेतल्या आहे. अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता छान अशा दिसत आहेत. त्यानंतर तेल गरम झालेलं आहे, तेलात अशा पद्धतीने टाकून घेऊ. टाकल्यानंतर साधारण दोन मिनिट आपण अशाच पद्धतीने तेल तळून देऊ. दोन मिनिटानंतर आपण जरा चमच्याच्या साहाय्याने करंजी अशी उलटवून घेऊ. उलटल्यानंतर तुम्ही बघू शकता करंजीला छान असा रंग आलेला आहे. त्यानंतर आपण झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने दुसऱ्या साईडनं करंजी करून घेऊ. तर अशाच पद्धतीने आपली दोन मिनिट साधारण आपण तळून घेतल्यानंतर तुम्ही करंजी बघू शकता छान अशी छान अशी तळून झालेली आहे. लालसर रंग आलेला आहे. तर तर अशाच स्टेप बाय स्टेप रेसिपीजसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.